नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. wari पंढरीचे या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. wari पंढरीच्या या कार्यक्रमामधून wari संदर्भातली प्रत्येक अपडेट pudhari news आपल्यापर्यंत पोहोचवत असतं आणि आज पालख्यांचा आढावा या बुलेटिनमधून आपण घेणार आहोत. आपण पाहतो की संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यामधील जेजुरीमध्ये आणि यावेळी मार्तंड खंडोबारायांच्या जेजुरीमध्ये तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीवर भंडाऱ्याची उधळण सुद्धा करण्यात आली आहे. तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामधील यवतमध्ये आहे आणि यावेळी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं जागोजागी जोरदार स्वागत करण्यात येत आहे. तर दुसरीकडे संत सोपान काका पुण्यामधील मांडकीमध्ये आहेत. संत सोपानदेवांच्या पालखीसोबतच विठुरायाच्या गजरामध्ये लाखो वारकरी सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर संत निवृत्तीनाथांची पालखी Ahmednagar च्या साकतमध्ये आहे. संत मुक्ताईंची पालखी Beed मध्ये शहरात आहे. तर संत एकनाथ महाराजांची पालखी Beed च्या पाटोद्यामध्ये. Beed च्या पाटोद्यामध्ये संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलंय आणि या पालख्यांचेच दृश्य आपण ही पाहतोय. तर जेजुरी आणि पुण्यामधून संत ज्ञानेश्वरांची पालखी, पुण्याच्या यवतमधून संत तुकारामांची पालखी, तर पुण्याच्या मांडकीमधून संत सोपानकाकांची पालखी, साकतमधून संत निवृत्तीनाथ यांची पालखी, Beed मधून संत मुक्ताईंची पालखी आणि पाटोद्यामधून संत एकनाथांची पालखी. आणि संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज जेजुरीमध्ये मुक्कामी असणार आहे. यावेळी पालखीचे जेजुरीकरांनी भंडाऱ्याची उधळण करत मोठ्या उत्साहात स्वागत केलं. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी, पाहूया.
रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण जेजुरीच्या मुख्य चौकामध्ये आहोत, ज्या ठिकाणी वारकऱ्यांची प्रचंड मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन जेजुरीमध्ये झालेलं आहे. मुख्य चौकामध्ये जेजुरीकरांनी पालखीवरती Bhandara उधळत या ठिकाणी पालखीचं आणि पालखीसोबत असणाऱ्या अखंड लाखो वारकऱ्यांचं त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. जेजुरीकरांचा उत्साह आज दिवसभर सळसळता होता. अगदी सकाळपासून लोक चालत होती, या ठिकाणी येत होती. इथलं प्रशासन वेगवेगळ्या पद्धतीचं व्यवस्थापन करत होतं. जेजुरीचं जे खंडोबा देवस्थान आहे त्यांचे वेगवेगळे विश्वस्त आणि संचालक मंडळ या ठिकाणी व्यवस्थापनामध्ये गुंतलेलं होतं. वेगवेगळे व्यवस्था या ठिकाणी दिवसभर केल्या गेल्या होत्या. अगदी जेवणापासून ते वैद्यकीय सोयीपर्यंत, आपत्कालीन व्यवस्थेपर्यंत सगळ्या पद्धतीची काळजी या ठिकाणी घेण्यात आली. अर्थात काय, एका बाजूला काल सासवडमध्ये जी सोपान काकांच्या इथं ज्ञानोबांची पालखी होती ती आता खंडेरायाच्या जेजुरीपर्यंत पोहोचलेली आहे आणि आजचा मुक्काम होऊन संध्याकाळची समाज आरती, त्यानंतरचा जागर, सकाळची आरती आणि मग त्यानंतरचं प्रस्थान किंवा त्यानंतरचा प्रवास, यानंतर ती वाल्मिकींच्या वाल्याकडे जाणार आहे. किंवा त्याचबरोबर हे सगळे वारकरी अगदी पंढरीसी जारे आल्यानो संसारा असं म्हणत पुढची वाटचाल चालणार आहेत. कॅमेरामॅन सुरेश सावंतसह सुजित काळंगे, pudhari news, जेजुरी.
आणि जेजुरीकरांकडून माऊलींचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि तेच आपण पाहत होतो. आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखीमधील वारकऱ्यांना दौंडच्या वाकडा पूल इथं न्यू अंबिका कला केंद्रातील महिला कलावंतांनी जेवणाची सोय केली. त्याचबरोबर लावणी बारी पाण्याची सुद्धा सोय करण्यात आली होती. न्यू अंबिका कला केंद्रामधील लावणी कलावंत गेले 32 वर्ष तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी मंडळींचा थकवा घालवण्यासाठी लावणी आणि अभंग सादर करतात. यावेळी अभंग आणि लावणीची जुगलबंदी सुद्धा रंगली होती आणि ती सुद्धा पाहायला मिळाली.
जेवणाचा कार्यक्रम आम्ही 1000 लोकांचा जेवणाचा कार्यक्रम ठेवला. त्याच्यानंतर मग 2000 लोकांचा कार्यक्रम केला आणि त्याच्यातनं लोकांना माहिती पडलं की इथे जेवण चांगलं मिळतं आणि मनोरंजनासाठी एक कार्यक्रम बी चांगला होतो आणि ते कार्यक्रम बघण्यासाठी सकाळी 6 वाजेपासून इथे गर्दी करतात आणि मनोरंजन बी बघतात आणि कार्यक्रम बी बघतात. आता कमीत कमी 12,000 लोकांचा जेवणाचा कार्यक्रम झाला आहे आणि आम्हाला आनंद मिळतो.
आणि आम्ही रोज आपल्याला जाऊ संतांच्या गावा या एपिसोडमध्ये वेगवेगळ्या संतांच्या गावी जाऊन आपल्यापर्यंत त्यांची माहिती पोहोचवतो.
मंगळवेढ्यामध्ये अनेक संत होऊन गेले. संत दामाजी असतील, संत चोखामेळा असेल, त्याचपैकी एक संत म्हणजे कान्होपात्रा. आत्ता मी त्या कान्होपात्राच्या जे गाव आहे त्या गावामध्ये मंगळवेढ्यामध्ये आहे, हेच ते त्यांचं मंदिर आहे, कान्होपात्राचं मंदिर आहे. जे कान्होपात्रा विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर लीन झाल्या होत्या, त्यांचीच आख्यायिका काय आहे आपण त्यांच्याकडून आता जे गाढे अभ्यासक आहेत आप्पासाहेब पुजारी, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
कान्होपात्रा ते जे काही बिदरच्या किंवा विजापूरच्या बादशाने तिला पकडण्यासाठी इथं आले, त्यावेळेला एका दिंडीत समावेश होऊन तिनं पंढरी गाठली आणि विठ्ठलाच्या चरणाशी काय झाली, ती जाऊन संरक्षण मागितली. आणि ती म्हणते विठ्ठलाला, देवा हरणीच्या पाडसाला, अशा पद्धतीचं तिचं एक जे अभंग जे आहे ना, मी हरणाचं पाडस आहे, मला इतके लोकांनी माझ्यावर आक्रमण करतायत, मला तू का संरक्षण करत नाही आहेस, अशा प्रकारची हाक ती देते. आणि त्याला हाक देता देता ती विठ्ठलाला म्हणते की आता मला या संसारात पडायचं नाही, मला तुझ्यात लीन व्हायचं आहे, मला लीन करून घे. अशा आर्त हाकामध्ये ती काय होते, विठ्ठलाच्या चरणी आपलं प्राण जे आहे ते प्राण अर्पण करते. ती संत होते. तिचे अभंग आज 400-450 वर्षापूर्वीचा कालखंड जर लक्षात घेतला तर तिला लिहिता वाचता येत होते की मग आपल्याला तर सांगता येणार नाही, परंतु तिचे आज केवळ 24 अभंग संतगाथेमध्ये शिल्लक आहेत. त्या 24 अभंग परंतु मी ज्यावेळेला कान्होपात्रांचा एकंदरीत इतिहास शोधण्याचा प्रयत्न केला, ती वेश्याची मुलगी नव्हती ही ज्यावेळेला मी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मला पुन्हा 4 अभंग नव्याने प्राप्त झाले आणि अशा पद्धतीनं तिचे 24चे आज 28 अभंग आहेत. तुम्ही ह्या मंदिरात पाहू शकता की आपण जिथं उभं राहिलेलो आहोत त्या मंदिराच्या भिंतीवर ग्रेनाईटच्या ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहोत, हे सगळे अभंग कोरून लावलेले आहेत. ह्या मंदिराला, या स्मारकाला ज्यावेळेला लोक भेट देतील त्यावेळेला केवळ कान्होपात्राच्या चरणी नतमस्तक होण्याबरोबरीनंच हे अभंग देखील त्यांनी वाचावेत. ज्या संतांना, ह्या संतणीला की विठ्ठलाने आपल्या उराशी घेतलं एवढंच नव्हे तर तिची शेवटची इच्छा होती की मला सतत तुझ्या शेजारी राहायचं आहे आणि म्हणून मंगळवेढ्यातील 2 संतांच्यापैकी की एक चोखामेळा आणि दुसरं म्हणजे कान्होपात्रा. कान्होपात्रेला तरी विठ्ठलाने आपल्या शेजारी उजव्या हाताला काही अंतरावर तिला जागा दिली आणि तिथं तिला समाधी दिली. अशा प्रकारचे की तिचं देह ज्याने देह पवित्र झालं, अशा विठ्ठलाच्या सानिध्यात सतत राहणारी ही संत मंगळवेढ्याची आहे म्हटल्यानंतर आम्हा मंगळवेढेकरांना किती आनंद होत असेल, तसंच संपूर्ण महाराष्ट्रातील की हा आनंद लुटावा अशी माझी अपेक्षा आहे.
मंगळवेढ्यात अनेक संत होऊन गेले. दामाजी पंत असतील, चोखामेळा असेल, त्याचपैकी एक कान्होपात्रा संत म्हणून हे होऊन गेले आहेत. आपण आता मी संत कान्होपात्रा यांच्या त्या जन्मस्थळी आहेत. आपण त्यांच्याकडून काही जन्मस्थळी असताना पण त्यांचं जे हेच मंदिर आहे की याच ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात आणि जे मंदिर ज्यांच्या अतिरिक्त आहे, ज्याचं व्यवस्थापन ते डांगे परिवार पाहत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय सांगाल की याची काय आख्यायिका आहे कान्होपात्रांची.
कान्होपात्रा बाहेर माहीत झालं की रूपानं खूप सुंदर आहे. मग असं करता त्यांना माहीत झाल्यावर ते गुजर मारवाडी इथं आले आणि ते म्हणले की श्यामा, तुझी कान्होपात्रा आम्हाला दे. तर ती पैशाच्या ह्यानं हो म्हणाली. मग कान्होपात्रा परत विचारली तिनं की असं असं, तर आई म्हणली मी नाही असलं काय करू शकत. मग कुणालाही वाटतंय आपण जी व्यवसाय करतो तीच आपल्या मुलाबाळांनी करावं, पण ते कान्होपात्रानं नकार दिला. ते वारंवार सारखंच यायला लागला. ती म्हणली ठीक आहे आई, तुझं मत आहे ना तसं. तोपर्यंत ह्या गुजर मारवाड्याने बिदरच्या बादशाला सांगितलं की अशी अशी कान्होपात्रा आहे आणि रूपानं खूप सुंदर आहे. औरंगजेबचे बिदरचे बादशाह इथं मंगळवेढला आले. त्यांना पण बघितलं तर तो परत पूर्णच ही झाला. मग परत वारंवार सारखं ते कान्होपात्राच्या आईला म्हणायला लागला की असं आहे, दे आम्हाला. मग कान्होपात्राची आई पैशाच्या पोटी त्याला हा म्हणाली. मग पुढं आषाढी एकादशी आलेली. आषाढी एकादशी होऊन गेली, तिनं पंढरपूरला जाऊन आली. गुरुपौर्णिमा आली. गुरुपौर्णिमेला ती पंढरपूरला गेली आणि पंढरपूरला गेल्यावर तिथं विठ्ठलाला भरपूर तिनं विनंती केली. जेव्हा कान्होपात्रा गुरुपौर्णिमे दिवशी गेली त्यावेळेस तिचा पिरियडचा दिवस होता. तिनं आत कशी जाऊ म्हणून ती बाहेरच्या दरवाजातच थांबली. बाहेरच्या दरवाजात थांबल्यावर विठ्ठल त्यांच्या जागेहून ते दुसऱ्या दरवाजात आले. आता सध्या तिथं ते तरटी वृक्ष म्हणून ओळखलं जातं, तिथंपर्यंत विठ्ठल आले. मग तिथं आल्यानंतर ते कान्होपात्रा अशा विठ्ठलाच्या गळ्यात माळ घातली, विठ्ठलाने ती माळ स्वीकारली आणि शेवटचा हा अभंग म्हणली तिनं, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वता जाऊ पाहे, हरणीचे पाडस व्याघ्र धरियेले, मज लागी झाले तैसे देवा, मोकलून आस झाले उदास, घेई कान्होपात्रेस हृदयात. हा शेवटचा अभंग तिथं कान्होपात्रा म्हणाली आणि विठ्ठलाच्या चरणी लीन झाली. जेव्हा अजून कशी कान्होपात्रा बाहेर येईना म्हणून जेव्हा बिदरच्या बादशाचे लोक आतमध्ये येऊन असे कान्होपात्राला हलवायला लागले तेव्हा फक्त कान्होपात्राचा देहच तिथं होता, प्राण नव्हता तिथं. मग अशी ही कान्होपात्राची ही आहे.
आणि कान्होपात्रांचं सोलापूरमधलं मंगळवेढा गाव आणि त्यांची आख्यायिका आपण पाहत होतो. पुढे जाऊयात. संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलंय आणि Ahmednagar मधला 2 दिवसांचा मुक्काम आटपून ही पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ सुद्धा झाली आहे. विशेष म्हणजे या वारीमध्ये 50,000 वारकरी सहभागी झाले आणि त्याचबरोबर 45 उपदिंड्या या वारीत सहभागी झाल्यात आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद यांनी. पाहूया.
श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी गेल्या 2 दिवसापासून Ahmednagar मध्ये मुक्काम करत होती. आज ही पालखी Ahmednagar वरून पंढरपूरकडे प्रस्थान करत आहेत. दरम्यान आपण बघू शकता की या ठिकाणी जे वारीमध्ये जे वारकरी आहेत, महिला वारकरी आहेत, ते मोठ्या भक्तिभावाने फुगडी खेळत जे आहे तर ते पंढरपूरकडे प्रस्थान होत आहेत. Nashik, Ahmednagar आणि Solapur या 3 जिल्ह्यातून जाणारी ही जी श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आहे ती पंढरपूरकडे आता प्रस्थान होत आहे आणि या ठिकाणी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये ही पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या जो पालखीचा रथ आहे या रथाला देखील फुलांनी जे आहे तर ते सजवण्यात आलेलं आहे. रंगीबिरंगी फुलाने या रथाला सजवण्यात आलेला आहे. दरम्यान काही वेळापूर्वीच Ahmednagar जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या हस्ते पालखीच्या पादुकाची जी आहे तर ती महापूजा करण्यात आली आणि त्यानंतर जे आहे तर ती पालखी या रथामध्ये ठेवून Ahmednagarवरून ही जी पालखी आता पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे.
गेल्या 2 दिवसापासून ही पालखी Ahmednagar शहरामध्ये मुक्काम करत होती. Nashik, नगर आणि Solapur अशा 3 जिल्ह्यातून 27 दिवसांचा प्रवास करून ही जी श्री निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आहे ही पंढरपूरमध्ये पोहोचणार आहे. दरम्यान या पालखीमध्ये 50,000हून जास्त जे आहे तर ते वारकरी सहभाग झालेले आहेत. 45 उपदिंड्या ज्या आहेत तर ते या पालखीमध्ये सहभाग झालेले आहे आणि ही आता wari Ahmednagarवरून पंढरपूरकडे प्रस्थान झाली आहे. उमेर सय्यद, pudhari news, Ahmednagar.
आणि तिकडे संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकोबारायांच्या पालखीसह विविध पालख्यांसोबत लाखो वारकरी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतायत. विठुरायाच्या नामघोषामध्ये भगवी पताका खांद्यावर घेऊन वारकरी रवाना झालेले आहेत आणि वारकऱ्यांना wari आणि या विठ्ठलाबद्दल नेमकं काय वाटतं, या विठ्ठलाचं रूप त्यांना कसं वाटतं हे सुद्धा पाहूयात.
पांडुरंगाला काय, आम्ही ह्या जे हरिकीर्तनातून हे जे हरिनामात आहे ह्यात सगळं दंग होऊन जातो. वार, तारीख, दिवस हे आम्ही आठवणीतच राहत नाही. एवढं ह्या टाळामध्ये, मृदंगामध्ये आणि ह्या गजरामध्ये असं तल्लीन होऊन जातो. असंच अनेक बाळगोपाळाला संस्कार मिळावा, ह्याला कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, काकडा ह्या जे लाभ मिळतो, असं बाळगोपाळाला हे संतांचा संस्कार मिळावा. संतांच्या पायाची धूळ जरी आम्हाला मिळाली तर एवढा आनंद होतो की ते त्या आनंदाला पारावार नाही. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, असं सगळं आनंदच आनंद भरलेला आहे. ही संतांचा अनुभव आहे, ह्या वारीचा अनुभव आहे.
तरुणांनी जास्तीत जास्त सहभाग घेतला पाहिजे, कारण ज्या वयामध्ये परमार्थ करायचा असतो ते मूळ वय म्हणजे तारुण्य वय काय, आणि तरुणपणात जो परमार्थ केला जातो ते एक अंगवळणी पडलं जातं आणि ते वळण कायमस्वरूपी टिकून राहतं.
एवढं चालून चालून पाय दमत नाही, मग कसं चालतं, म्हणजे काय?
आनंदात चालत असतो आम्ही. रामकृष्ण हरीच्या गजरात आम्ही नाचत खेळत इथपर्यंत आलो आणि इथून पुढे पंढरपूरमध्ये असंच जाणार आपण.
माझी तर आळंदी ते पंढरपूर पहिलीच wari आहे, पण इतकं म्हणजे भारी वाटलं मला ते दिवे घाट चढताना इतकं भारी वाटलं, इतकं भारी वाटलं की मस्तच अगदी. आणि काही थकलो नाही, काय नाही, काय नाही, निवांत आलो इथंपर्यंत.
आनंदाच्या डोही आनंदी तरंगत, असाच आनंद आमच्या जीवनामध्ये आनंद भरपूर राहू दे एवढंच आम्ही विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करणार. आणि हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हे सर्वांच्या मनामध्ये आमचं हेच आहे की देवा तुझा विसर कधी होऊ नये, आमचं जोपर्यंत हातपाय चालतात तोपर्यंत आम्हाला तुझा विसर पडला नाही पाहिजे, एवढीच मागणी आम्ही पांडुरंगाकडे करणार, बाकी काही नाही मागणी करणार. आम्हाला खूप आनंद आहे.
अगदी समाधान. बैलगाडी म्हणजे काय वाटत होतं आम्हाला, एक विमान असल्यासारखं वाटत होतं. कसं, कारण ते बैल, ती चाळ गळ्यातलं, ते वाजायचं, आम्ही उड्या मारायचं, हे असं बघून ते आम्हाला इतका आनंद होत होता की बोलायचं काय नाही.
इकडचं भजन कीर्तन गावाकडचं काय फरक आहे?
इकडचं वेगळं भाषेत वेगवेगळं असतं, आमच्या इकडचं सांप्रदायिक असते, असं असते ते.
भजनाचा आनंद कसा वाटतो?
भजनाचा आनंद कधीच कमी नाही त्यात, भजनात काहीच कमी पडत नाही. आयुष्यभर भजन करणाऱ्याला कधीच काहीच कमी पडत नाही आम्हाला.
वारकरी आणि पंढरीचा पांडुरंग हे एक वेगळं समीकरण आहे. पांडुरंगाचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी वारकरी कशाचीही तमा न बाळगता वारीमध्ये सहभागी होत असतात. आणि अशाच एका वारकरी माऊलींशी गप्पा मारल्यात आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूया.
5 पिढ्यापासून माझ्या वडिलाची मिराशिगा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी, या न्यायानं आम्ही परंपरेनं सर्वजण या वारीमध्ये सहभागी होतो. आणि माझे वडील हरिभक्तीपरायण परमपूज्य ज्ञानवृद्ध वयोवृद्ध तपोवृद्ध वैकुंठवासी पांडुरंग महाराज इनामदार गुरुजी येवतेकर यांनी घालून दिलेल्या सर्व परंपरा मोठे शुद्ध अंतकरणानं आणि वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आम्ही चालवतो. गेल्या 4 दिवसापासून आम्ही ज्ञानोबारायांच्या वारीमध्ये चालतो आहोत. अगदी ज्ञानोबारायांच्या वारीमध्ये जर पाहिलं गेलं तर ज्ञानोबारायासारख्या वारीसारखा आनंद जगामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही बघायला भेटणार नाही. एवढा ज्ञानोबारायांच्या या सोहळ्यामध्ये आम्हा सर्वांना आनंद होतो आहे. गेल्या 4 दिवसापासून आम्ही या वारीमध्ये चालतो. Pune जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, अगदी शुद्ध अंतकरणानं लोक सेवा करतात आणि कुठेही आम्हाला आमची माऊली काही कमी पडू देत नाही. आमची माऊली आम्हाला खाण्यापिण्याची सोय करते, आमची माऊली आमच्या पाण्याची सोय करते, आमची माऊली आमच्या आंघोळीची सोय करते आणि नितांत श्रद्धेनं आम्ही आमच्या माऊलीच्या या वारकरी दिंडीमध्ये चालतो आहोत. माझ्याबरोबर काही वयोवृद्ध माणसं आहेत, माझ्याबरोबर काही तरुण माणसं आहेत. वेळोवेळी प्रशासनाचा असेल, आधी रोडवरील सर्व गावांचं आम्हाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य भेटत आहे. जागोजागी प्रशासनानं आमच्यासाठी सर्वांना पिण्याची पाण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. प्रशासनाचा चोख बंदोबस्त आणि वारकरी संप्रदायाला सहकार्य करणारी सगळी मंडळी आमच्या सेवेसाठी आहे. आम्हाला आनंद वाटतो आणि आनंद अश्रू येतात की महाराष्ट्रामध्ये, जगामध्ये माझ्या माऊलीसारखी, तुकोबारायासारखी, नामदेवरायासारखी वारी जगामध्ये कुठेही बघायला भेटणार नाही. आनंदाची वारी ज्ञानोबारायाची, आनंदाची वारी तुकोबारायाची, माझ्या संतांची. या वारीमध्ये आम्हाला दीर्घकाळ सेवा करण्याची शक्ती ज्ञानोबारायांना द्यावी.
आणि आपण पाहिलं की प्रत्येक वारकऱ्याच्या श्वासामध्ये विठ्ठल विठ्ठल हे नाव आहे आणि त्यांनी भावना व्यक्त करताना त्यांना अश्रूसुद्धा अनावर झाले. आम्ही रोज तुम्हाला पंढरी दर्शनमधून वेगवेगळी माहिती देत असतो. विठुराय मार्गशीर्ष महिन्यामध्ये गोपाळपुरामधील चंद्रभागेच्या पात्रामधील विष्णुपद मंदिरामध्ये वास्तव्यास असतात आणि तब्बल महिनाभर त्यांचा हा मुक्काम या विष्णुपद मंदिरामध्ये असतो. यामागची आख्यायिका नेमकी काय आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये अनेक देवदेवतांची मंदिर आहेत. त्यातील एक महत्त्वाचं मंदिर म्हणजे गोपाळपूर परिसरातील तीर्थक्षेत्र विष्णुपद मंदिर. आणि या विष्णुपद मंदिरामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी विष्णूंची त्यानंतर पांडुरंगाची पदकमल या ठिकाणी दिसून येतात. अक्षरशः या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अनेक वारकरी दर्शनासाठी इथे नेहमी येत असतात. ही पदकमलांचे दर्शन खरं तर ते घेत असतात. एकंदरीत जर यामध्ये आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण जो यामधली जी पद आहे ती जर आपण पाहिली तर विष्णूंची पद आहे, त्यानंतर श्रीकृष्णांची पद आहेत, बासुरी आहे आणि साईडला जे दिसतंय तिथे एक वाटीचा आकार आहे, ती वाटी श्रीकृष्णांची वाटी आहे आणि चार जी साईडला जी खुरं दिसतात ती म्हणजे गाईची खुरं आहेत. आणि इतरत्र जर आपण पाहिलं तर बालगोपालांची पावलं या संपूर्ण मंदिरामध्ये पाहायला मिळतात आहे. एकंदरीत जर आपण या ठिकाणी पाहिलं तर अनेक वारकरी खरं तर या ठिकाणी येत असतात. या मंदिर परिसरामध्ये दर्शन वारकरी घेत असतात आणि या संपूर्ण जे मंदिर आहे या मंदिरामध्ये कशा पद्धतीने कार्यक्रम वगैरे होत असतात याची आपण माहिती आपले पुढारीचे स्थानिक पत्रकार आहेत त्यांच्याकडनं घेणार आहे. या मंदिराचा काय इतिहास आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम होत असतात?
आपण बघितलं तर भगवान परमात्मा हे 11 महिने जे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये असतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक महिनाभर विठ्ठल भगवान परमात्मा या इथं वास्तव्याला होते. मार्गशीर्ष महिना आला की भगवान ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली त्यावेळेस देवाला विरह सहन झाला नाही, त्यामुळे एकांतवास पाहिजे होता, त्यामुळे त्यांनी विष्णुपदावर आले. विष्णुपदावर आल्यानंतर त्यांनी एकांतवासात इथंच त्यांनी जे विठ्ठलाच्या पावलांची खुणा दिसतात आपल्याला, त्यावेळेस श्रीकृष्ण हे बाळगोपाळांसह गाई वासरांना जे गाई वासरांना चारण्यासाठी ह्या विष्णुपदावर आले होते. तर आपण बघितलं की गोपाळ काला ज्यावेळेस केला त्यावेळेस ती आपण पाहू शकता की तिथे एक वाटी आहे, त्या वाटीमध्येच गोपाळांनी काला केला आणि इथं सर्वांना वाटला. चार खुणा ज्या आहेत त्या गाईच्या पावलांच्या खुणा आहेत. आपण बघितलं तर विठ्ठलाचा ज्यावेळेस मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो एक महिनाभर इथं सोहळा असतो, जे भगवान परमात्मा एक महिनाभर विठ्ठल हे विष्णुपदावर वास्तव्यास असतात आणि पंढरपुरातच काय राज्यभरातून सर्वच भाविक या पंढरपूरमध्ये येऊन एक महिनाभर इथं गोपाळपूर इथे विठ्ठलाचं आणि श्रीकृष्णाचं दर्शन विष्णुपदाचं इथं घेतलं जातं.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर अनेक वारकरी खरं तर या ठिकाणी येत असतात. मात्र या संपूर्ण जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बाजूला जर आपण पाहिलं तर चंद्रभागेचं पात्र आहे आणि या चंद्रभागेच्या पात्रामध्ये जर आपण पाहिलं तर मध्ये एक आपल्याला छोटंसं मंदिर दिसतंय. ते मंदिर म्हणजे नारद मुनींचं मंदिर.
आपण या कीर्तन परंपरेमध्ये जर आपण पाहिलं तर नारदांना एक वेगळं स्थान आहे आणि त्या मध्ये जर आपण पाहिलं तर हे नारदाचं मंदिर पंढरपुरातील हे नारदाचं मंदिर आहे, तेही खरं तर आपल्याला या संपूर्ण चंद्रभागेच्या पात्रामध्ये पाहायला मिळते. त्यामध्ये आता सध्या पाणी गेलेलं असल्यामुळे इथे नौकेने खरं तर नागरिक वारकरी दर्शनासाठी जात असतात आणि या ठिकाणी जे पदपादुका आहेत त्यांचं दर्शन खरं तर वारकरी मोठ्या भक्तिभावाने घेताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामन निखिल सह तुषार झरेकर, pudhari news, गोपाळपुरा, पंढरपूर.
आणि या विष्णुपद मंदिराला वारकरी संप्रदायामध्ये खूप मोठं महत्त्व मानलं जातं. आणि wari पंढरीची या एपिसोडमध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा pudhari news.